कारल्याच्या भाजीमध्ये जर असं लोणच्याचा खार टाकून कारल्याची Bhaji केली तर खूप सुंदर होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. ही Bhaji कशी बनवायची? खूप सोपी आहे बनवायला. कारली आधी स्वच्छ धुवून घ्यायची, मग ते कापून घ्यायचं. आधी मध्ये एक काप करून आतला भाग जो असतो ना तो काढून टाकायचा, म्हणजे ज्या बिया वगैरे असतात त्या काढून टाकायच्या आतल्या भागातल्या. आणि मग ह्या बिया काढून टाकल्या की मग त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. मी आता हे अर्धे अर्धे अर्ध कारलं गेल्यामुळे अर्धे अर्धे केलेत, तुम्ही गोल गोल काप पण करून घेऊ शकता. असे काप करून झाले की मग एका पातेलीमध्ये हे काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू पिळून नंतर मग त्याच्यावरती मीठ घालायचं आणि हळद घालायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं ते. आणि व्यवस्थित हलवून एकजीव करून झालं की मग एखादं असं पातेलं किंवा डिश वगैरे अशी जी ते कारलं दाबून बसेल असं एकदम पॅक करून ठेवून द्यायचं. मग खोबरं किसून घ्यायचं. खोबरंही लागतं, जेवढं कारलं असेल त्याच्या साधारण अर्ध खोबरं घ्यायचं. मग नंतर एक तासभर तरी हे कारलं ठेवायचं. एक तासाने याला पाणी सुटलेलं दिसेल बघा. मग हे सगळं पाणी आपण व्यवस्थित पिळून घ्यायचं. सगळंच्या सगळं पाणी काढून टाकायचं, म्हणजे कडवटपणा त्याचा कमी होऊन जाईल. व्यवस्थित हे पाणी पिळून झालं की मग असं कोरडं करून घ्यायचं हे कारलं. मग लोणच्याच्या बरणीतून लोणच्याच्या फोडी न घेता फक्त खार घ्यायचा. खार हा आपल्याला लोणच्याचा खारच घालायचा, फोडी घालायच्या नाहीयेत. या खाराला थोडासा आंबटपणा असतो, खूप छान लागतो. मग एका कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये मोहरी, हळद आणि हिंग घालून घ्यायचं. हिंगाचा सुंदर वास येतो कारल्याला, म्हणून हिंग घालून घ्यायचं. मग कारलं घालून घ्यायचं. कारल्याच्या ह्या फोडी साधारण दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर मग खोबरं घालायचं. खोबरं घालूनही परत दोन तीन मिनिटं परतायचं आणि शेवटी लोणच्याचा खार घालून घ्यायचा. तो खार साधारण दोन ते तीन चमचे मी इथे घातलाय आणि मग छान परतून घ्यायचं. या कारल्यामध्ये मी मीठ घातलेलं नाहीये, कारण की आपण कारलं ज्यावेळेला आपण मॅरिनेट केलं होतं तेव्हाही मीठ घातलं होतं आणि लोणच्याच्या खारामध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून मी मीठ घातलेलं नाहीये. मीठ शक्यतो घालायचंच नाही आणि तिखट ज्याप्रमाणे हवं त्याप्रमाणे थोडं तिखट घालून घ्यायचं. खूप छान कारलं तयार होतं. तुम्ही नक्की एकदा अशी Recipe तयार करा, घरात सगळ्यांना आवडेल. आणि Recipe आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.